देवगड तालुक्यातील शाळा महाविद्यालयात वृक्षारोपणाचा एक अनोखा उपक्रम राबवण्यात आलाय. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या देवगड तालुक्याच्या वतीने पुंडलिक अबाजी कर्ले कला व वाणिज्य महाविद्यालय शिरगाव, श्री भगवती माध्यमिक विद्यालय कोटकामते, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा किंजवडे ठाकूरवाडी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा किंजवडे डोबवाडी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा किंजवडे कोलझर या शाळांमध्ये वृक्षारोपण करण्यात आले. महाराष्ट्र सरकारने इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत हिंदी विषय शिकवला जाईल असा GR काढला होता. त्या GRला विरोध म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष श्री राज ठाकरे तसेच संपूर्ण महाराष्ट्र सैनिकांनी महाराष्ट्रभर हिंदी भाषा विरुद्ध आवाज उठवला. अखेर महाराष्ट्र सरकारला देखील राज ठाकरेंच्या निर्णयासमोर आपला निर्णय मागे घ्यावा लागला आणि महाराष्ट्र सरकारने हिंदी भाषेचा काढलेला GR रद्द केला. याच गोष्टीचा आनंद म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या देवगड तालुक्याच्या वतीने देवगड तालुक्यातील शाळांना, महाविद्यालयांना वृक्ष भेट देऊन वृक्षारोपण करून महाराष्ट्र सरकारने रद्द केलेल्या GRचा आणि मराठी भाषा तसेच महाराष्ट्रातील तमाम मराठी माणूस जिंकल्याचा आनंद उत्सव साजरा केला. वृक्षारोपण करताना त्यासाठी शाळेमधील, महाविद्यालयातील प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग तसेच विद्यार्थी भरघोस प्रतिसाद दिला. त्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष श्री अनिकेत अनंत तर्फे यांनी प्राचार्य, शिक्षक वर्ग तसेच विद्यार्थी मित्र यांचे आभार व्यक्त केले. या प्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष अनिकेत अनंत तर्फे तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना किंजवडे शाखा प्रमुख प्रवीण मयेकर तसेच महाराष्ट्र सैनिक प्रथमेश परब, अतिश कदम, प्रसाद कदम, चेतन राणे, सौरभ तळवडेकर आणि महाविद्यालयातील प्राचार्य, शिक्षक वर्ग, विद्यार्थी वर्ग उपस्थित होते. MOVEMENT TV साठी छायाताई नांदगुडे, देवगड.
जय महाराष्ट्र. मी अनिकेत तर्फे, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना जिल्हा अध्यक्ष, सिंधुदुर्ग. हिंदी भाषेचा जो GR रद्द झाला त्याचं औचित्य साधून खरोखरच मराठीचा हा एक विजय जो राजसाहेबांमुळे, सन्माननीय अमित साहेबांमुळे, उद्धवजी ठाकरे साहेब यांच्यामुळे जो या संपूर्ण महाराष्ट्राला मिळाला आहे, त्यासाठी आज आपण संपूर्ण देवगड तालुक्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेमार्फत संपूर्ण देवगड तालुक्यामध्ये प्रत्येक शाळेमध्ये जाऊन आपण वृक्षारोपण करून हा दिवस, उद्याचा जो 5 जुलै हा जो दिवस आहे तो आपण मराठी दिवस किंवा मराठी भाषा दिवस म्हणून आपण तो साजरा करणार आहोत. त्याची सुरुवातच आज आपण या शिरगाव हायस्कूल, शिरगाव कॉलेज याच्यामार्फत आपण केलेली आहे. असाच हा उपक्रम संपूर्ण देवगड तालुक्यामध्ये इथून पुढे हा चालू राहणार आहे. जय महाराष्ट्र.